कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य घेण्यात येणार आहे, अशी माहिती कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील मिरजेत खाडे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हा प्रकल्प 3200 कोटी रुपयांचा असून 30% म्हणजे 960 कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार आहे, असेही त्यांनी सांगितले. या प्रकल्पामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करता येणार आहे. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS भौगोलिक माहिती प्रणाली उभारण्यात येणार आहे, असं सांगून मंत्री खाडे पुढे म्हणाले, या प्रकल्पाची अंमलबजावणी मित्र संस्था करणार, तर प्रकल्प राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळावर असणार आहे.
आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात 3200 कोटी रुपयाचा असून 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार, 30% म्हणल्याप्रमाणे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना हा आपल्याला वापरता येईल. त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. ह्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतो आहे. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS औद्योगिक माहिती प्रणाली ते प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी हे राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिलेली आहे. हा निर्णय परवाच्या कॅबिनेटमध्ये झाला.